शिवसेनेचे शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांचे बंधू आणि माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त वॉर्ड क्रमांक सव्वीस भेंडीपाडा येथे दोन गरजू नागरिकांच्या घराची दुरवस्था पाहता त्यांना मानवतेचे घर मिळावे याकरिता अठरा सप्टेंबर रोजी वाळेकर बंधूंनी भूमिपूजन केले होते. माजी उपनगराध्यक्ष श्री राजेंद्र वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीमती बिमला गिरीश नायर व श्रीमती मरियम्मा शांतप्पा जगले या गरजू महिलांसाठी तयार केलेल्या मानवता घराचे लोकार्पण शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यापूर्वी तब्बल आठ मानवतेचे घर वाळेकर परिवारांनी गरजूंना बांधून दिले आहे. तसेच दरवर्षी एक मंदिर असे पंचवीस मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. गरजू वृद्ध महिलांना आधार मिळावा हेच उद्दिष्ट मनात ठेवून शंभर टक्के समाजकारण वाळेकर कुटुंब करत असतात. सदरवेळी शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, युवा सेना निरीक्षक ॲडव्होकेट निखिल वाळेकर, शिवसेनेचे संभाजी कळमकर, पद्माकर दिघे, प्रकाश डावरे, संदीप भराडे, अरविंद मालुसरे, राजू शिर्के, मिलिंद गान, परशुराम जाधव, शशांक गायकवाड, सुरेश कदम, स्वप्नील भामरे, किशोर सुरखादे, गणेश आईवले, स्वप्नील जावीर, भरत पेटकर, नीता परदेसी, ॲडव्होकेट हर्षाली इंगळे, स्नेहल कांबळे मोठ्या संख्येने शिवसैनिक व नागरिक उपस्थित होते.
आज माझे बंधू राजेंद्र वाळेकर यांचा वाढदिवस आहे आणि दरवर्षी माझ्या वाढदिवसाला माझं कुटुंब अंबरनाथमध्ये एका मंदिराचा जीर्णोद्धार करत असतं. परंतु यावर्षी नव्हे तर गेल्या वर्षापासून ज्या ज्यांना आधार नाही अशा महिला, ज्या अगदी वयस्कर आहेत, ज्या आपल्या घरामध्ये एक वीटसुद्धा लावू शकत नाहीत, अशा महिलांना त्यांच्या घराचं रिपेअरिंग करून पूर्ण नवीन बांधून त्यांना पुढचं आयुष्य सुखाने जगता यावं, त्यांना त्या घरामध्ये राहता यावं, अशा प्रकारची दोन घरं यावर्षी राजेंद्र वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या दोन महिन्यामध्ये त्याचं काम चालू होतं, ती बांधून दिलेली आहेत आणि त्याचा वाढदिवसानिमित्त केक कापतात, लोक मजा करतात. परंतु या कुटुंबानी, वाळेकर कुटुंबानी आज असं ठरवलं, या दोन महिलांना आधार द्यावा, त्यांचा आपण आधार बनावं, त्यांच्या आयुष्यामध्ये आपण सुख कसं येईल, त्यांना आनंद कसा मिळेल याचा विचार करून आम्ही त्या दोन अनाथ महिलांना आज घरं बांधून दिलेली आहेत. मला ईश्वरचरणी हीच प्रार्थना करायची आहे की अशीच उत्तरोत्तर आमच्याकडून सेवा अंबरनाथकरांची घडत राहो. आम्ही सर्व वाळेकर कुटुंब त्या अंबरनाथसाठी अनेक उपक्रम, सव्वीस मंदिरं बांधली असतील, दहा रुपयामधलं जेवण आजही अहोरात्र चालू आहे अंबरनाथमध्ये. दोन ठिकाणी आमच्या इथं दोन वाचनालय आहेत, दोन व्यायामशाळा आहेत, महिलांना उद्योग आहेत. असे अनेक उपक्रम अंबरनाथकरांसाठी आम्ही करतो आणि त्यातला हा सगळ्यात अत्यंत चांगला आणि महत्त्वाचा उपक्रम राजेंद्र वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज आमच्या हातून घडला आहे, ते आम्ही आमचं भाग्य समजतो.
आज ज्या दोन महिला होत्या त्यांचं अत्यंत पावसाळ्यामध्ये वाईट परिस्थिती असायची, पाणी गाळायचं, खाली बसायला जमीन होती पूर्ण, म्हणजे मातीचं सारवलेलं ओटा होता. आणि ते आम्ही गणपतीमध्ये फिरत असताना आमचे योगेश गोरे, दिनेश नलावडे आणि रमेश भाऊ सगळे फिरत असताना त्या दोन्ही घरा त्यांनी आम्हाला बुवापाड्याच्या कार्यकर्त्यांनी इथं दाखवली. आणि त्याच दिवशी आम्ही विचार केला का ही दोन घरं आपण बनवून त्यांना से त्यांची सेवा करण्याचं आम्हाला भाग्य मिळालं. आणि ती सेवा आज आम्ही आमच्या परिवाराने, आमचे मोठे भाऊ अरविंद वाळेकर, मनीषा वाळेकर यांच्या आशीर्वादाने प्रत्येक वेळेस आम्ही आमच्या परिवार काम करत असतो. आणि याच्या पुढेही इथं बाजूलाच एक मुस्लिम समाजाच्या घराचं पण रिपेरिंगचं काम चालू आहे. आणि भास्कर नगरमध्ये सुद्धा एक निराधार महिला आहे, तिच्या पण घराचं काम आम्ही लवकरच चालू करतोय. असे इतर घरं ज्याला राहण्यासाठी छप्पर नसेल, मंदिर मस्जिद बनवण्यापेक्षा एखाद्या गोरगरिबाला आपण जर घर बनवून दिलं तर मला वाटतं आपलं भाग्य समजतो. कारण का ह्याच दृष्टिकोनातून आमचा वाळेकर परिवार अहोरात्र मेहनत करून आमच्या स्वखर्चाने हे सगळं करत असतो. आणि आमच्या सर्व कार्यकर्ता, महिला आघाडी, युवा सेना यांच्या आशीर्वादाने आमचे श्रीकांत शिंदे, एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने हे सगळे कार्य आम्ही करत असतो. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.